नमस्कार. अ, आज आपणा सर्वांना नमस्कार. आज आपणा सर्वांना सांगण्यात आनंद होत आहे की माझे मागील पंधरा वीस वर्षापासूनचे मित्र, माझे स्नेही, माझा लहान भाऊ आणि ज्यांनी थोड्याच काळामध्ये अतिशय चांगल्या कामाने अनेक लोकांना आपल्यासारखं करून घेतलं होतं, सर्वांशी मैत्रीचा मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवणारे माझे मित्र अभिजीत पवार हे आज तुतारीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आणि सन्माननीय आमचे नेते नजीब मुल्ला साहेब, ठाणे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आनंद परांजपे साहेब यांच्या नेतृत्वात आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. तरी ठाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा ठाणे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी त्याचं प्रथम या कार्यालयात स्वागत करतो आणि पुढच्या काळामध्ये आम्ही मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट कसा होईल याच्याकडे याच्यावर लक्ष केंद्रित करून येणाऱ्या महानगरपालिकामध्ये कळवा मुंब्रा या विभागातून जास्तीत जास्त नगरसेवक, तसेच ठाणे शहरातही इतर, परंतु कळवा मुंब्रा विशेष प्रेम असल्यामुळे कळवा मुंब्र्यातून जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याकरिता आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. याचाच एक भाग म्हणून आज अभिजीत पवार हे त्यांनी बरेच कष्ट केले, बरीच संघटना उभी केली, अनेक कर कार्यक्रम लाखोचा खर्च करून केले, पण त्याचं श्रेय अनेक वेळा लुटलं जात होतं. अनेक वेळा त्याच्यावरती ज्या जो मानसन्मान त्याच्या कामाला जी इज्जत किंमत मिळली पाहिजे ती भेटत नव्हती आणि या सर्व गोष्टीला कंटाळून आज अखेर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आणि ज्या पद्धतीने आम्ही सुरुवातीला बोललो होतो की आमची आमची म्हणजे गुलामगिरीतून मुक्तता झाली, तशीच आज फील मला वाटतं त्याला पण येत असेल. तरी मी जास्त बोलत न होता आपणा सर्वांना अभिजीत पवार स्वतः त्यांच्या तोंडाने जे तुमचे प्रश्न असतील म्हणजे काय कसं काय सर्व गोष्टी या तो तो स्वतः तुम्हाला सांगेल.
ते म्हणजे तयारी अशी चालू आहे, जर पक्षाने तिकीट दिली तर मी लढेल, तर त्या हिशोबाने ही सर्व तयारी चालू आहे. पुढे करत राहू आणि पुढं नागरिकांची कामही करत राहील.
कुठेतरी विकासासाठी तुमची कुचंबना केली जात होती का?
निधीच भेटत नाही ना आता.
आव्हाड साहेबांविषयी तुमचं मत काय आहे?
साहेब आव्हाड साहेब आव्हाड साहेब आहेत, अजून काय त्यांच्याबद्दल बाबत बोलू शकतो?
तुम्ही त्यांची साथ सोडली.
हो, एखादा आता काही विकास कामं करायची असतील तर एक सत्ताधारी पक्षाचा हात हवा असतो, म्हणूनच म्हणूनच आज दादांच्या पक्षात प्रवेश केला.
या वाणी साहेब आले.
अनेक गंभीर मामले आपने अपने आंख के ऊपर लिया, जैसे अनेक अधिकारी हो, ऐसे अनेक मामले आपने आंख पे लिया था। कैसा लगता है उस आंख को आंख पे लेने वाली शिकायत जो आपके ऊपर दर्ज हुई थी, आप जब पार्टी से आज़ाद हुए, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत पवार में, किस तरीके से देखते हो इन चीज़ों को, क्योंकि आप पी ए भी रह चुके थे उनके?
जो हिसाब से काम चालू था, सब कुछ हुआ था, इससे पहले कुछ चीज़ें अंग पे आई थी, अंग पे लिया था, वो उनका मेरे पे प्यार था, इसलिए वो फैमिली के लिए फैमिली के लिए मैं कुछ करता था। मतलब जैसे कि फैमिली के जैसे रहते थे हम लोग, उस हिसाब से वो काम चालू था, इसलिए सब अंग पे ले रहते। नेताओं का अंग पे लेने के लिए कार्यकर्ते का आदत ही रहती।
जिस तरीके से आपको घेरा गया था, पूरा पुलिस अधिकारी आपके ऑफिस में भी रेड की गई थी, पूरी फैमिली को इसमें दबाव से बनाया गया था, वो दौर कैसा था और अब के इसमें कैसा लग रहा है?
अभी सांस अच्छी फूल रही है मेरी, मैं अच्छा सांस ले पा रहा हूँ, अभी रात को अच्छा सो पाऊंगा।
पण नेमकं असं काय घडलं?
नक्कीच हेच मराठी हेच हेच मराठीमध्ये तुमच्यावरती अनेक कारवाई झालेल्या आहेत, तडीपारीची कारवाई झाली किंवा आणखी देखील कारवाई होत होती, तुम्ही अनेक महिने बाहेर होता, मात्र आता प्रवेश केल्यामुळे तुमच्या आता काय भावना आहे?
आता तेच बोललो ना मी की मी व्यवस्थित या सर्व गोष्टी झालेल्या आहेत, आता ते काय टेन्शन कसले येणार नाहीत, मी आपलं आरामशीर घरी झोपू शकतो, ही वेळ माझ्यावरती आहे.
आव्हाड साहेबांच्या मुलीला महेश अहिर सारख्या अधिकाऱ्यांनी जेव्हा म्हणजे तिच्या तिच्या सुपारी दिली वगैरे ह्या गोष्टी आव्हाड साहेबांनी विधानसभेत मांडल्या. या मांडल्याच्या नंतर त्याचा राग म्हणून एक बहीण म्हणून आमच्या बहिणीबद्दल असं केलं म्हणून एक कार्यकर्ता या नात्याने जे का कार्यकर्त्यांनी केलंच पाहिजे या भावनेतून अभिजीत पवार असतील, वाणी असतील, सर्व कार्यकर्त्यांनी या गोष्टी त्यांच्या केल्या. त्यांनी वारंवार हा अधिकारी किती भ्रष्ट आहे आणि माझ्या मुलीची सुपारी दिली, माझ्या जावयाची सुपारी दिली, हे ठाणे शहरातच नाही तर विधानसभेत मांडलं ऑन रेकॉर्ड. आणि त्यानंतर काही दिवसात स्वतःची सेटलमेंट करून घेतली आणि ते आज बोलतात की आज महेश अहिर आमचा मित्र आहे, आमचे जुने रिलेशन होते. मग जर तुमचे जुने रिलेशन होते तर तुमच्यासाठी जेव्हा मोठमोठे गुन्हे दाखवून कार्यकर्त्यांनी म्हणजे तडीपार व्हायचं, पन्नास पन्नास दिवस घर सोडून राहायचं आणि त्यानंतर तुम्ही मांडोली करून तुम्ही मैत्रीचे नाते जपणार, मग कार्यकर्ता फक्त तुम्हाला वापरण्यासाठी सोडून देऊन फेकण्यासाठी आहे का? ह्या प्रश्न मूळ सर्व सर्व कार्यकर्त्यांना सतावतोय. अनेक अनेक गुन्हे घेतलेत, मी घेतलेत, यांनी घेतलेत, वाणींनी घेतलेत, परांजपे साहेबांनी घेतलेत. ठाणे शहरातील राष्ट्रवादी पक्षात काम करणारे असे किती कार्यकर्ते होते जे ह्यांच्या वैयक्तिक गोष्टीला कंटाळून सोडून गेले. त्याच्यामध्ये नाईक साहेब आले, त्याच्यामध्ये निरंजन डावखरे आले. राष्ट्रवादी ठाणे शहरातला सर्वात मोठा पक्ष होता असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, हे सर्व पत्रकारांना माहिती आहे. परंतु त्यांनी ज्या पद्धतीने पक्षातील कार्यकर्त्यांना यूज अँड थ्रूची भावना ठेवली त्याच्यातून ह्या सर्व गोष्टी घडल्या, अजूनही घडतायत. फक्त देवाला परमेश्वराला कृपया की प्रार्थना आहे की आव्हाड साहेबांनी आता तरी आत्मचिंतन करावं आणि या गोष्टी का घडतायत, एक एक त्यांच्यासाठी जीव देणारा कार्यकर्ता आज त्यांना सोडून त्यांना का जात आहे याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं.